उल्हासनगर येथील हिल पोलीस ठाण्यात शुक्रवारी रात्री भाजपाचे आमदार गणपत गायकवाड यांनी शिवसेनेच्या शिंदे गटाचे कल्याण पूर्व विभागाचे शहर प्रमुख महेश गायकवाड आणि त्यांच्या समर्थकांवर गोळीबार केल्याची घटना घडली. या घटनेनंतर विरोधकांनी थेट राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्याची मागणी उचलून धरली आहे. विरोधकांच्या या मागणीवर फडणवीस यांनी प्रतिक्रिया देत घटनेची उच्चस्तरीय चौकशी करण्यात येणार असल्याचे सांगितले. तसेच दोषींवर कठोर कारवाई करण्याची माहिती दिली.
असं आहे की कल्याणची घटना ही गंभीरच आहे आणि कायद्यासमोर सगळे समान आहेत. कोण कुठल्या पक्षाचा आहे याचा विचार न करता त्या ठिकाणी कायदेशीरच कारवाई केली जाईल. अशी कुठली घटना घडली की पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार झाला याचंही सत्य आपल्याला त्या ठिकाणी काढावं लागेल. म्हणून मी या संदर्भात वरिष्ठ स्तरावरनं चौकशीचे आदेश डीजींना दिलेले आहेत आणि या संदर्भात अत्यंत कडक कारवाई ही केली जाईल.
अ, सर, या संदर्भात सुप्रिया सुळे असं म्हणाले.
हा केली वरिष्ठ स्तरावरनं करणार.
अ, सर, लालकृष्ण अडवाणी यांना भारतरत्न पुरस्कार अ, जाहीर केला आताच नरेंद्र मोदी यांनी.
मला असं वाटतं की मी आता तुमच्याकडनंच मला माहिती मिळाली, मी माहिती अजून काही घेतली नाही आहे, पण जर तो जाहीर झाला असेल तर मला अतिशय आनंद आहे. कारण अडवाणीजी हे खऱ्या अर्थानं या देशाचे लोहपुरुष राहिलेले आहेत. ज्या प्रकारे अडवाणीजींनी देशाची सेवा केली एक कणखर गृहमंत्री म्हणून आणि विशेषतः राम जन्मभूमीच्या आंदोलनामध्ये अडवाणीजींची जी भूमिका होती ही अत्यंत महत्त्वाची भूमिका होती. सातत्याने देशाचा विचार मनात असलेले आणि आपल्या संपूर्ण जीवनामध्ये साठ सत्तर वर्ष जो व्यक्ती राजकारणामध्ये राहिला पण निष्कलंक, कुठलाही आरोप त्यांच्यावर नाही, अशा प्रकारचं चारित्र्य घेऊन जो व्यक्ती राजकारणामध्ये राहिला आणि त्यांचा प्रचंड व्यासंग राहिलेला आहे. आपण जर त्यांचे विचार ऐकले, त्यांचा संघर्ष पाहिला तर मला असं वाटतं की लालकृष्ण अडवाणीजी हे एक अतिशय ज्याला लिव्हिंग लेजंड म्हणतात अशा प्रकारचं व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे भारतरत्न जर त्यांना आता मिळालेलं आहे असं आपण मला सांगितलं तर हे खरोखरच मला अतिशय आनंद आहे, वैयक्तिकदृष्ट्या अतिशय समाधानाची आणि आनंदाची गोष्ट.